तुमचंही बरेचदा असं होतं ना की भाजीला घरी काही नसतं किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. माझं देखील तसंच आहे. म्हणून आज मी चमचमीत अशी मस्त bhaji बनवलेली आहे जी की मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी नक्कीच बघा, खूप छान आहे आणि शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर चला सुरू करूया रेसिपी. रेसिपीसाठी एक कढई गॅसवर चढवायची आहे. त्यामध्ये अगदी एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. इथे तेलाचा वापर थोडा कमीच करायचा आहे. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर इथे साधारणतः अर्धा डोल खोबरं वापरलं आहे. यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि दोन टेबलस्पून धने घालायचे आहे. ही bhaji मी चार ते पाच लोकांसाठी तयार करत आहे, त्यामुळे इथे मी या प्रमाणामध्ये क्वांटिटी घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर क्वांटिटी जास्त घ्यायची आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. हे जिन्नस हलकेसे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घालूया. सोबतच इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि इथे आपण थोडेसे कढीपत्त्याचे पानं देखील घालणार आहोत. तर हे सगळे जिन्नस आपल्याला खोबरं, शेंगदाणे हलकेसे भाजून झाल्यानंतरच घालायचे आहे. आता आपण हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया आणि याला देखील लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हे सगळे जिन्नस भाजल्या गेल्या पाहिजे, तरच आपली bhaji चवीला आणखीन अप्रतिम लागेल. आता आपण याला थंड करून घेऊया. पूर्णतः थंड होऊ द्यायचे आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. तर इथे मी चार ते पाच लोकांसाठी एक वाटी बेसन घेतलं. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर जास्त घ्या, कमी प्रमाणामध्ये करत असाल तर तुम्ही अर्धी वाटी देखील घेऊ शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि तिखट घातलेलं आहे. तुम्ही इथे आलं लसूणचा ठेचा देखील वापरू शकता. फ्लेवरसाठी थोडंसं ओवा घातलेला आहे, थोडं थोडं धणे पावडर आणि जिरे पावडर घालायचं आहे. तर इथे आवश्यकतेनुसार तुम्ही ह्या गोष्टी घालू शकता. आता आपण यामध्ये साधारणतः एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेलाने काय होईल, आपली जी ही तुम्ही वडी वडी म्हणू शकता चांगली खुसखुशीत होईल आणि खाताना ती लवकर तुटेल. तर आता आपण याला थोडं थोडं पाणी घालत चांगलं मिक्स करून घेऊया. तर मिश्रण चांगलं घट्टच भिजवायचं आहे, पातळ अजिबात भिजवू नका. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे यामध्ये थोडं थोडं तेल घालत तुम्ही हे मिश्रण घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. आता एका बाजूला आपले सगळे मसाले देखील भाजून घेतलेले थंड झालेले आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालत याला चांगलं बारीक असं पिसून घ्यायचं आहे. चांगलं बारीक असं आपण याला पिसून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करता तयारी करूया. तर त्यासाठी मी त्याच सेम कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर इथे आता आपल्याला तेल थोडं जास्त वापरायचं आहे, कारण भाजीला तर्री आली तर bhaji आणखीनच छान लागेल. तर यामध्ये आपण तेल तापल्यानंतर मोहरी अर्धा चमच, जिरं अर्धा चमच घालूयात. त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं घालूयात, मस्त असे तडतडू द्यायचे आहे. आणि जो आपण मसाला किंवा वाटण म्हणू शकता बनवलंय ते यामध्ये डायरेक्ट घालायचं आहे. आता इथे आपल्याला कांदा वगैरे चिरून घालायची काही आवश्यकता नाही.
वाटण चांगलं इथे शिजू द्यायचं आहे. वाटणाला तेल सुटू द्यायचं आहे. तेल सुटल्याने काय होईल, भाजी छान लागेल आणि वाटण कच्चं वाटणार नाही. तर यामध्ये मी एक टमाटर देखील घालत आहे. इथे तुम्ही टमाटर स्किप देखील करू शकता किंवा घालू देखील शकता. टमाटरने देखील भाजीला छान असा फ्लेवर येईल. तर आपण टमाटर चांगला आधी शिजवून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये मसाले घालूयात. तर आता इथे बघू शकता हलकंसं टमाटर शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथे आपण अगोदर ज्या जे बेसन पीठ भिजवलंय त्यामध्ये देखील मीठ, हळद, तिखट घातलेलं आहे. तर त्याच प्रमाणामध्ये इथे घालायचं आहे. म्हणजेच तिथे घातलं तर इथे कमी जास्त थोडं करायचं आहे. इथे सुके मसाले मी वापरले, धने पावडर, जिरे पावडर, तिखट, हळद, मीठ हे सगळं घालून घेतलं आहे. तुम्ही गरम मसाला, खडा मसाला, गोडा मसाला तुमच्या आवडीने मसाले घालू शकता. हलकसा हा मसाला भाजून घेतल्यानंतर आपलं जे मसाल्याचं पाणी होतं ते यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं असं फिरवून घेऊया. इथे आता आपल्याला मीडियम फ्लेमवर गॅस करायचा आहे. तर इथे बघू शकता भाजीला छान असं तेल सुटलं आहे. तर इथे आपल्याला मीडियम फ्लेमवर गॅस करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तशी चाळण प्रत्येकाच्या घरी असते. तशी नसली तरी जे ठोकळ छिद्रवाली असते ती तरी प्रत्येकाच्या घरी असतेच. ती चाळण आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे. आणि मी बेसनाचे या पद्धतीने लांब लांब असे छान असे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही याला काय म्हणायचं म्हणू शकता, मला तर काही शब्द येत नाही. तर या पद्धतीने आपण शेंगोळे म्हणू शकतो, ते बनवून घेतलेले आहे. याला आपण मस्त मीडियम टू लो फ्लेमवर दहा मिनिट वाफवून घेऊया. तुम्ही पंधरा ते वीस मिनिट देखील वाफवून घेऊ शकता. हे आपले आपले भाजीमध्ये देखील वाफणार आहे, त्याकरता कमी वाफवले तरी चालेल. दहा मिनिट याला मी शेंगोळ्यांना मस्त असं वाफवून घेतलेलं आहे आणि आपल्या भाजीला देखील चांगली तर्री आलेली आहे. आता आपण हा मसाला आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण इथे रस्सा करणार आहोत. तर रस्सा करता तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. तुम्हाला घट्ट अशी सुकी भाजी टाईप खायची असेल तर तसं देखील ठेवू शकता किंवा मस्त रस्सा बनवून खायचा असेल तर रस्सा देखील करू शकता. आमच्याकडे रस्साच आवडीने खातात सुक्या भाजीपेक्षा, त्यामुळे मी रस्साच केलेला आहे. रश्श्याला एक चांगली उकळी अगोदर येऊ देणं आवश्यक आहे. चांगली उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बनवलेले शेंगोळे घालूया. उकळी येऊ देणंच आवश्यक आहे, नाहीतर हे शेंगोळे कच्चे राहतील, त्याकरता आपण इथे उकळी येऊ देऊयात. तर उकळी आल्यानंतर हे संपूर्ण शेंगोळे मी यामध्ये घालून घेतलेले आहे. हलकीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगोळे घातल्यानंतर याला आणखी एक उकळी येऊ देऊया, म्हणजे राहिलेले शेंगोळे पूर्णपणे शिजून जातील. तर मस्त अशी एक उकळी आलेली आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. यामध्ये कोथिंबीर घालून मस्त सर्व करा. भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील अप्रतिम लागेल ही भाजी. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. याच पद्धतीच्या नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर येत राहील. तर चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.